हाय मैत्रिणींनो, सर्वजणी कशा आहेत? मस्त आहेत ना? मस्तच राहा. मी अर्चना, कुक विथ अर्चना या चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत करते. आज आपण मस्त पारंपरिक पद्धतीच्या अळूवड्या बनवणार आहोत. मी आज मार्केटमधून अळूवड्यासाठी पानं घेऊन आले होते आणि मस्त ताजी ताजी पानं होते, तर त्याच्या मी मस्तपैकी अळूवड्या बनवल्या आहेत. एकदम कुरकुरीत आणि टेस्टी बनल्या आहेत. तुम्ही अळूवडी ही सुरुवातीला जरी करणार असाल तर तुम्हाला परफेक्ट जमून जाईल. अशा प्रकारे मी एकदम साध्या सरळ सोप्या भाषेत तुम्हाला अळूवडी कशी करायची ते दाखवली आहे. तर व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघा. चला तर मग आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. आपल्याला अळूवडी बनवण्यासाठी मी इथे दहा पाने घेतली आहेत. मस्तपैकी ताजे ताजी पानं आहेत. आता आपण हे पाने पोळपाटावर लाटून घेणार आहोत. या आपण पानं याच्यासाठी लाटून घेणार आहोत कारण की आपण ज्यावेळेस वडी करताना पाने फोल्ड करू त्यावेळेस आपली वडी फाटणार नाही, त्यामुळे आपण मस्तपैकी अशी पानं सर्व लाटून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता एकदम इझिली पान फोल्ड होते. मी सर्व पाने लाटून घेतली आहे. आता आपण साहित्य बघूया. इथे मी चिंच भिजत घातली, गूळ घेतले, परत ओलं खोबरं, जिरे, हिरवी मिरची आणि कोथिंबीर घेतली. आता मी हे ओलं खोबरं मिक्सरला काढून घेणार आहे. बारीक मिक्सरला असं एकदम बारीक काढून घ्यायचं आहे. आणि नंतर लसूण, हिरवी मिरची आणि कोथिंबीर आणि जिरे हे सर्व मिक्सरला काढून घेणार आहे. हे सर्व मिक्सरला बारीक एकदम करून घ्यायचं, म्हणजे आपल्याला अळूवडीच्या पाना म्हणजे मिश्रणामध्ये आपण ज्यावेळेस मिश्रण हे घालू त्यावेळेस आपल्याला असं मोठा मोठा लागणार नाही आणि वडी व्यवस्थित फोल्ड करता येईल. यामध्ये थोडंसं मीठ टाकून घेतले, म्हणजे मी चवीनुसारच मीठ टाकून घेतले. बघा तुम्ही बघू शकता माझं वाटण किती सुंदर असं मऊसूत असं वाटून घेतले. अशा प्रकारे बारीक वाटण वाटून घ्यायचे आणि खोबऱ्याचं किस पण एकदम बारीक वाटून घेतले. आणि इथे मी चिंच भिजत घातलेली आहे, त्यामध्ये गूळ टाकून घेऊया. गूळ हा चिंचेसोबतच विरघळून घेऊ. नंतर हा चिंचेचा कोळ मी चाळणीने चाळून घेणार आहे आणि जे आपल्या चिंचेचा जो चोथा राहतो तो साईडला काढून घेऊया. आता ही आणखीन थोडा वेळ भिजत ठेवूया. तोपर्यंत आपण बेसन पीठ आणि तांदळाचे पीठ घेणार आहोत.
आता मी इथे दोन वाटी बेसन पीठ घेतले, म्हणजे चारशे ग्रॅम बेसन पीठ घेतलेलं आहे. आणि इथे मी पंच्याहत्तर ग्रॅम म्हणजेच पाऊण वाटी तांदळाचे पीठ घेतले आहे. तांदळाच्या पिठाचे प्रमाण कमी जास्ती थोडं बहुत करू शकता, कारण की तांदळाच्या पिठाने फक्त अळूवडी ही कुरकुरीत होण्यास मदत होते थोडीशी, त्यामुळे तांदळाचं पीठ घेतलेलं आहे इथं मी. यामध्ये बारीक वाटलेलं खोबरं टाकून घेतले आणि हिरवी मिरचीचं वाटण पण टाकून घेतले. अळूवडी अशा प्रकारे केल्यावर एकदम चविष्ट आणि टेस्टी होते. यामध्ये आपण जिरे, लसूण, खोबरं टाकल्यामुळे. आता यामध्ये धनेपूड पण टाकून घेतली, एक चमचा हळद टाकून घेतली, लाल तिखट चवीनुसार टाकून घेऊ, कारण की यामध्ये हिरवी मिरची पण टाकली आहे. जर तुमची हिरवी मिरची तिखट असेल तर त्यानुसार लाल तिखट टाकून घ्या. मीठ टाकून घेतले चवीनुसार. रेसिपीत दाखवल्याप्रमाणे जर अळूवडी करून बघितली तर एकदम तुम्हाला परफेक्ट जमणार आहे. एकदा तुम्ही रेसिपी ट्राय करून बघा. आता सर्व मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घेऊया पिठामध्ये. आणि मी इथे चिंचेचा कोळ गाळून घेतलेला आहे, त्यामध्ये आपण गूळ पण टाकलं होतं, ते पण विरघळवून गाळून घेतले, कारण गुळामध्ये खडे पण असू शकतात, त्यामुळे गुळाचं पण पाणी गाळूनच घ्यायचं. आता हे चिंचेच्या कोळ्यामध्ये जेवढं पीठ भिजेल तेवढं पीठ मी मळून घेतले. आता थोडं थोडं पाणी घालून आपण पीठ मळून घेणार आहोत. आता बघा, हे सर्व व्यवस्थित पीठ मिक्स करून घेऊया. आपल्याला अळूवडी बनवण्यासाठी जास्त घट्ट पण नको आहे पीठ आणि जास्त पातळ पण नको आहे, कारण की जास्त जर पीठ पातळ केलं तर आपण जे पानाला पीठ लावणार आहोत ते बाहेर येण्याची शक्यता असते. त्यामुळे मी तुम्हाला व्हिडिओमध्ये जेवढं दाखवलं आहे ना पीठ त्याप्रमाणेच मळून घ्या. आता आपलं पीठ थोडंसं मळत आलेलं आहे, पण आपण चेक करणार आहोत. बघा, मी असं करते तर पीठ पडत नाही आहे, म्हणजे आपलं अजून परफेक्ट पीठ मळलं गेलं नाही. त्यामुळे आणखीन थोडंसं पाणी ओतून घेते आणि पीठ व्यवस्थित मळून घेते. ज्यावेळेस आपण असं हातात पीठ घेऊ आणि पटकन पीठ पडेल त्यावेळेस समजून जायचं की अळूवडी करण्यासाठी पीठ आपलं परफेक्ट मळलं गेलं आहे. आता तुम्ही बघू शकता, मी तुम्हाला आणखीन एकदा दाखवते पीठ हातात घेऊन.
बघा, पीठ आपलं एकदम पटकन पडतंय, म्हणजे वड्या बनवण्यासाठी आपलं पीठ एकदम परफेक्ट मळलं गेलंय. आता आपण पानं लावून घेणार आहोत. हां, अशा प्रकारे पीठ पडलं ना समजून जायचं की आपलं पीठ परफेक्ट झालंय. आता आपण एकसारखं पीठ लावून घेणार आहोत पानाला. प्लेन असं पीठ लावून घ्यायचं, म्हणजे आपली वडी कोणत्या साईडला जाड आणि कोणत्या साईडला पातळ अशी होणार नाही. एकसारखं पीठ लावून घ्यायचं. एकदम प्लेन असं पीठ लावून घेतलं ना की व्यवस्थित आपल्या मस्त वड्या होतील. थोडंसं तुम्हाला याच्यापेक्षा थोडंसं पातळ सारण ला लावायचं असेल तर लावून घ्या. आता बघा, फोल्ड करताना अशा प्रकारे फोल्ड करून घ्यायचं, म्हणजे आपण ज्यावेळेस वडी असं गोल हे करणार आहोत, रोल करणार आहोत, त्या त्यावेळेस पीठ बाहेर येणार नाही. आणि चिटकण्यासाठी रोल वरच्या साईडला थोडं थोडं पीठ लावून घ्यायचं. अशा प्रकारे दाबून अशी वडी करून घ्यायची, म्हणजे पीठ एकदम बाहेर पण येणार नाही आणि दाबून लावल्यामुळे आपला रोल सुटणार नाही. अशा प्रकारे मी तीन रोल झालेत माझे दहा पानाचे. आता आपण वड्या वाफवण्यासाठी ठेवणार आहोत. याला मी तेल लावून घेतले स्टीमरला. स्टीमरची जाळी आहे त्याला व्यवस्थित तेल लावून घेतले. आता आपण वड्या ठेवून घेऊया. याचे मस्त तीन रोल झाले आहेत, पण याच्या खूप वड्या होतात. कमीत कमी दहा माणसं तरी खाऊन इझिली जातात तेवढ्या वड्या झाल्यावर. आपल्या वड्या मस्त आता शिजत आलेल्या आहेत. आता त्या शिजल्या कशा ओळखायचं कसं, तर चाकू असा मध्ये रोवून बघायचा, चाकूला काहीच सारण लागत नाही, म्हणजे आपल्या वड्या परफेक्ट शिजल्या आहेत. आता ह्या वड्या एकदम थंड होईपर्यंत बाहेर काढून ठेवायच्या, लगेच कट करून घ्यायच्या नाहीत. आता माझी वडी एकदम थंड झाली आहे, परफेक्ट थंड झाली आहे. आता याच्या मस्त आम्ही वड्या कट करून घेणार आहे. मी ह्या वड्या बघा जास्त जाड पण नाही आणि जास्त पातळ पण नाही, अशा प्रकारे मी कट केल्या आहेत. एकदम धारदार चाकू घेऊन अशा वड्या मस्त कट करून घ्यायच्या. तुम्ही बघू शकता माझ्या वड्या किती सुंदर दिसत आहे कट केलेल्या. आता ह्या वड्या मी डीप फ्राय करून घेणार आहे. याला शालो फ्राय पण करून घेऊ शकता किंवा उकडलेल्या वड्या तशाच खायला पण देऊ शकता. माझ्या वड्यांना अजिबात अशा खाजल्या नाहीत गळ्याला, कारण की त्यामध्ये व्यवस्थित गुळाचं पाणी, चिंचेचं पाणी आणि थोडंसं खोबरं घातलं ना, त्यामुळे जास्त अशा गळ्याला खाजत नाहीत आणि घोट म्हणजे असं आपण ज्यावेळेस गिळतो ना त्यावेळेस असं घास बसल्यासारखं होतो, तसं होत नाही.
आता ह्या एक मिनिटासाठी तशाच ठेवून द्यायच्या. जर लगेच टाकल्या टाकल्या आपण जर त्यांना हलवलं तर वड्या सुटण्याची शक्यता असते. तर अशा प्रकारे एक मिनिटासाठी मस्त अशा तेलात तळू द्यायच्या आणि मग एक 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 अशा पलटी करून घ्यायच्या. बघा, एकही माझी अळूवडी तुटली नाही. त्यामुळे एक मिनिटासाठी थोडंसं तळू द्यायचं आणि मग नंतर पलटी करायचं. माझ्या अळूवड्या एकदम मस्त अशा परफेक्ट तळून झाल्या आहेत, तुम्ही बघू शकता. एकदम मस्त टेस्टी आणि कुरकुरीत अळूवड्या तयार झालेल्या आहेत. ही अळूवडी ना माझ्या मैत्रिणीने दिली होती दिल्लीला असताना, कारण की मला एवढे जास्त अळूवडी वगैरे एवढं काही माहिती नव्हतं आणि त्या ताईंनी दिल्या होत्या, मला खूप आवडली होती. तेव्हापासून मी अळूवडी कशी करायची ते त्यांना विचारले आणि परफेक्ट शिकले. चला मग मस्तपैकी अळूवडी करून मला कमेंटमध्ये सांगा आणि कुक विथ अर्चना या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. आता आपण पुढील अशाच मस्त मस्त रेसिपीमध्ये भेटूया. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि परिवाराची काळजी घ्या आणि खात राहा. Thank you.